श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Khandochi tali aarti. बोल खंडेराव महाराज की जय. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदा ही लाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. श्री खंडेराव महाराज की जय.